मी आता तिचा चेहरा माझ्या एका हातात पकडला आणि हळूहळू माझे ओठ तिच्या ओठांपर्यंत नेले, तरी ती काही बोलत नव्हती. म्हणजे माझ्या मनात जे होते ते तिला हवे होते. आमच्या दोघांच्या गरम श्वास एकमेकांना स्पर्श होऊ लागले होते. तिने मला तिच्या घट्ट मिठीत पकडले आणि आपले ओठ माझ्या. मी विजय. आज संध्याकाळी मला जालन्यावरून पुण्याला जाण्यासाठी बस पकडायची होती, म्हणून मी घाई गडबडीत घरातून निघून बस स्टँडवर येऊन पोहोचलो. समोरच ही बस उभी असलेली पाहून थोडं मनाला शांतता वाटली, कारण आज माझी पुण्याला जायची प्लॅनिंग नव्हती. पण अचानक कंपनीच्या मॅनेजरचा फोन आल्यामुळे मला इमर्जन्सीमध्ये बसमध्ये जावं लागणार होतं. बसमध्ये चढल्यावर ऑलरेडी पॅसेंजर बसलेले होते आणि चारच सीट खाली होत्या, म्हणून मागून दोन नंबरच्या सीटवर जाऊन मी बसलो. या बसची खासियत अशी असते की ही मध्ये कुठेही स्टॉप घेत नाही. ही डायरेक्ट जालन्यावरून पुण्यासाठी निघते. यात एकही पॅसेंजर उभ्याने प्रवास करत नाही. सर्व सीट बुक झाल्यावरच ही बस निघते. माझ्या मागची सीट आणि माझ्या शेजारील सीट बस इतकी जागा या गाडीत उरलेली होती. काही वेळाने एक म्हातारी गाडीत चढली आणि सरळ माझ्या शेजारी येऊन बसली आणि मला म्हणू लागली, "बेटा, आपका ये सामान ऊपर." तेव्हा त्या आंटीला मी थांबा म्हणालो आणि स्वतःशीच विचार करू लागलो, जर ही मावशी आपल्या शेजारी बसली तर पुण्यापर्यंत प्रवासात कंटाळा येईल, म्हणून थोडं अजून वाट पाहू. कोणी मुलगी नाहीतर लग्न झालेली बाई शेजारी बसली तर थोडं बळ वाटेल. म्हणून त्या आंटीला मी म्हणालो, "आंटी, यह जगह पहले से बुक है, मेरे पहचान के आने वाले है बैठने के लिए. मैं भी उनका इंतजार कर रहा हूं. आप पीछे के सीट पर बैठ जाओ, नहीं तो वह जगह भी आपके हाथों से चली जाएगी." काही वेळाने परत एक मनुष्य माझ्या सीटसमोर येऊन उभा राहिला आणि मला म्हणू लागला, "भैया, सीट खाली है क्या? मैं बैठ जाऊ?" तेव्हा एक नजर मी त्या माणसाकडे पाहिले आणि त्याला सांगितले, "भैया, मेरे पहचान के आने वाले है, मैं उन्हीं का इंतजार कर रहा हूं." माझं म्हणणं ऐकून त्या माणसानेही मागच्या सीटवर जाणे योग्य ठरवले आणि त्या मावशीच्या शेजारी जाऊन तो बसला. गाडी निघायचे शेवटचे पाच मिनिटे राहिले होते आणि ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. अचानक घाई गडबडीत एक मुलगा व नवीन लग्न झालेली मुलगी गाडीत शिरले. त्या मुलाने पटापट सामान गाडीत चढवला आणि सरळ माझ्या शेजारील खाली असलेल्या सीटजवळ तो सामान आणून ठेवला. त्या लग्न झालेल्या मुलीचा चेहरा अगदी गुलाबाच्या फुलासारखा कोवळा आणि सुंदर होता. तिच्या कपाळावर पडलेली ती एक बारीकशी केसांची बट हलकेच गालाला स्पर्श करत होती आणि त्यातून तिचं सौंदर्य अजूनच खुलून दिसत होतं. जणू कोणीतरी अप्सरा आमच्या गाडीत येऊन माझ्या शेजारी बसायला आली आहे असं मला वाटू लागलं होतं. माझे डोळे तिच्यावरून हटतच नव्हते. तोपर्यंत तिच्यासोबत आलेला मुलगा पुढच्या थांब्यावर उतरला आणि ती मुलगी माझ्या अगदी शेजारी येऊन उभी राहिली. माझ्या डोळ्यात डोळे घालून ती मंद स्वरात विचारू लागली, "यह जगह खाली है या और कोई यहाँ पे बैठा है?" क्षणभर मला काय बोलायचं तेच सुचेनासं झालं. काही क्षण मी फक्त तिच्या चेहऱ्याकडेच पाहत राहिलो. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, निर्मळ, पण कुठेतरी एक दडलेली हुरहुर घेऊन आलेली. तिच्या ओठांवर हलकीशी लाली होती आणि त्या लालसर ओठांनी विचारलेला तो साधा प्रश्न माझ्या मनात वेगळ्याच ठिणग्या पाडून गेला. ती परत थोड्या अधीरतेने विचारली, "आप जवाब देंगे या मैं खडी ही रहू?" तेव्हा मी भानावर आलो आणि हलक्याशा हसत म्हणालो, "नाही, आप बैठ सकते हो, यह जगह खाली है." ती हळूच माझ्या शेजारी येऊन बसली. तिच्या ओढणीचा हलकासा स्पर्श माझ्या हाताला झाला आणि अंगभर शहारे उठले. माझ्या मनाला फार छान वाटू लागलं होतं. एवढा लांबचा प्रवास आणि एवढी सुंदर देखणी मुलगी शेजारी बसलेली असताना माझ्या मनात गुदगुल्या होऊ लागल्या होत्या. गाडी हलक्या आवाजात पुढे सरकत होती, पण माझं लक्ष त्या प्रवासावर नव्हतं. माझं संपूर्ण लक्ष तिच्या प्रत्येक हालचालीवर अडकून पडलं होतं. ती खिडकी बाहेर बघत होती. तिच्या चेहऱ्यावर पडणारा चंद्रप्रकाश तिला अजूनच मोहक बनवत होता. तिच्या गालांवर आलेली लाली आणि केसांमधून येणारा हलकासा सुवास माझ्या श्वासात मिसळून गेला होता. मी न बोलता तिच्याकडे पाहत होतो आणि ती नकळत माझ्या मनात घर करून बसत होती. थोडा वेळ गेला. मग ती माझ्याकडे वळून हळू आवाजात म्हणाली, "आप कहाँ तक जा रहे हो?" मीही स्मित करत उत्तर दिलं, "पुणे." ती हसली आणि म्हणाली, "वो तो अच्छा है, मैं भी वही उतरूंगी." हे ऐकताच माझ्या मनात एक वेगळीच उर्मी उसळली. संपूर्ण प्रवास एकत्र घालवायची संधी मिळाली होती. तिच्या हसण्याने गाडीतील अंधार उजळून गेला, जणू कुणीतरी दीप लावला होता. तिच्या हास्याची मोहिनी अशी होती की माझं मन पुन्हा पुन्हा त्याच्याकडे ओढलं जात होतं. माझ्या मनात एकच विचार घोळत होता, हा प्रवास जर असाच चालू राहिला तर कदाचित माझ्या आयुष्यात एक वेगळंच पान उघडेल. काही वेळाने बस ही आता रोडावर चालू लागली होती. माझं लक्ष अजूनही त्या मुलीवरच होतं. किती गोजिरवाणा चेहरा होता तिचा. तिच्यावरून नजर हटवण्याची इच्छाच होत नव्हती.
पण काहीतरी घाई गडबडीत ती शोधत होती. त्या मुलीला विचारावं की काही हवंय का तुम्हाला, पण मनात भीती दाटून येत होती, जर ती मला काही उलट बोलली तर. पण तरी मनाने समजावून सांगितले, विचारायला कोणते पैसे लागतात? तेव्हा त्या मुलीला मी विचारले, मॅडम, कब से मैं आपको देख रहा हूं, आप कुछ तो भी खोज रही हो. त्यावर ती मुलगी मला म्हणाली, अरे भाई साहेब, मैं कब से मेरा मोबाइल खोज रही हूँ, मिल ही नहीं रहा है. उसे ढूंढने में आपकी मदद कर सकता हूँ क्या? त्यावर ती मुलगी मला म्हणाली, हो, कैसे? तेव्हा त्या मुलीला मी सांगू लागलो, मॅडम, आप अपना मोबाइल नंबर मुझे बताओ, मैं उस पर फोन करता हूँ. जब उसकी रिंग बजेगी तब पता चल जाएगा मोबाइल कहाँ रखा है. त्यावर ती मुलगी म्हणाली, ये बात मेरे दिमाग में आई नहीं, कितना सीधा लॉजिक था ये. तेव्हा लगेच त्या मुलीने आपला मोबाईल नंबर सांगितला आणि त्या नंबरवर मी फोन लावला. मोबाईलची रिंग वाजत होती. तो मोबाईल तिच्या पर्समध्ये नसून तिने घातलेल्या पंजाबी सूटच्या खिशात होता. तेव्हा त्या मुलीला जाणवलं की मोबाईल हरवला नसून आपल्या जवळच आहे. म्हणून तिने फटक्यात मोबाईल हातात घेतला आणि कोणाला तरी फोन लावला. काही वेळ फोनवर बोलून तिने आपला फोन बंद केला आणि तीही प्रवासाचा आनंद घेऊ लागली. तेव्हा त्या मुलीला मी विचारले, मॅडम, आप कहाँ जा रहे है? त्यावर ती मुलगी मला म्हणाली, मैं पुणा जा रही हूँ, और आप कहाँ जा रहे हो? तेव्हा त्या मुलीला मी सांगू लागलो, मैं भी पुणा जा रहा हूँ. आप पुणा में कहाँ रहती हो मॅडम? ती मुलगी मला म्हणाली, पुणा में बानेर में रहती हूँ. और आप? डेक्कन में मैं रहता हूँ. मैं जालना का ही रहने वाला हूँ, मगर नौकरी के पर्पस से पुणा में आया था, इसलिए काका ही हो गया हूँ. तेव्हा ती मुलगी मला म्हणू लागली, आपकी शादी हो गई है क्या? त्यावर त्या मुलीला मी म्हणू लागलो, नाही, अभी तो कुंवारा. त्या मुलीला मी विचारले, आपकी तरफ देखने से ऐसे लगता है कि आपकी शादी भी अभी अभी हुई है. त्यावर ती मुलगी मला म्हणाली, हाँ, तीन महीने हुए मेरी शादी को. त्या मुलीला मी परत विचारले, मॅडम, एक बात पूछू आपसे, बुरा मत मानना, यह सलवार आप पे काफी सूट हो रहा है, काफी सुंदर दिख रही हो आप. त्यावर ती मुलगी मला thanks म्हणाली आणि अचानक तिचा मोबाईल वाजला आणि ती फोनमध्ये बोलण्यात व्यस्त झाली. ती एवढी सुंदर दिसत होती म्हणून माझे डोळे तिच्यावरून हटतच नव्हते. फोनवर बोलता बोलता तिचा चेहरा अचानक उतरला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. पण ती का कोणाशी बोलत होती ते मला काही समजू शकले नव्हते आणि ती का रडत होती यामागचे कारणही मला कळाले नव्हते. तिचा फोन बंद झाल्यानंतर माझ्या मनात हे सर्व जाणून घ्यायची इच्छा झाली.
म्हणून मी त्या मुलीला विचारू लागलो, मॅडम, कुछ प्रॉब्लेम हुआ है क्या? आप क्यों रो रही हो? आप किससे बात कर रही थी फोन पर? त्या मुलीशी एवढं बोलल्यानंतर गाडी संभाजीनगरला येऊन थांबली. ती फक्त पाच मिनिटांसाठी थांबणार होती, कारण सर्व पॅसेंजर गाडीत पुण्याचेच होते. ड्रायव्हर आणि कंडक्टरची एक फॉर्मॅलिटी असते, ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी हॉल्ट घेतला होता. काही मिनिटांनी गाडी परत सुरू होऊन रोडावर जाऊ लागली. आता संध्याकाळचे साडेसात वाजले होते. थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी फार वाजू लागली होती. गाडीचा वेगही वाढू लागला होता आणि त्याच वेळेस ड्रायव्हरने गाडीच्या आतील लाईट ऑफ केली. तेव्हा त्या मुलीला मी परत विचारले, मॅडम, आप अभी ठीक है ना? कोई प्रॉब्लम तो नहीं? और एक बात पूछो, आपका नाम क्या है? त्यावर ती मुलगी मला म्हणाली, मेरा नाम पूजा है. तेव्हा त्या मुलीला मी म्हणालो, काफी अच्छा नाम है मॅडम आपका. लगेच त्या मुलीने माझे नाव विचारले, तुम्हारा नाम क्या है? तेव्हा त्या मुलीला मी सांगितले, पूजा, मेरा नाम विजय है. तुम क्यों रो रही थी पूजा? कोई प्रॉब्लम है क्या घर साइड से? तेव्हा ती पूजा मला सांगू लागली, पैसे के खातिर मेरे घर वालों ने मेरे साथ धोखा किया है. तेव्हा पूजाला मी विचारले, मतलब मैं कुछ समझा नहीं, घरवालों ने तुम्हें धोखा दिया है? ती बोलत असताना तिला फार थंडी वाजत होती. मी तर स्वेटर घालून एकदम पेटी पॅक झालो होतो. म्हणून मी तिला सांगितले, पूजा, तुम्हें ठंड नहीं लग रही? तेव्हा पूजा मला म्हणाली, जल्दबाजी में मेरा स्वेटर लाना भूल गई. तेव्हा मी बॅगमधून एक शॉल काढून पूजाला दिली आणि तिला सांगितलं, ये शाल अपने ऊपर ओढ लो, ताकि तुम्हें ठंड ना लगे. तेव्हा पूजा माझ्याकडे पाहून म्हणाली, शुक्रिया विजय, तुम्हारी वजह से मुझे काफी हेल्प हुई है. अरे पूजा, इसमें हेल्प की क्या बात है? एक दूसरे की मदद करना ही इंसानियत होती है. तेव्हा परत मी पूजाला विचारले, पूजा, तुम बता रही थी किस चीज का धोखा हुआ है तुम्हारे साथ? त्यावर पूजा म्हणाली, मेरी शादी जिस आदमी से हुई है वह दो तीन कंपनी का मालिक है और उनके पास पैसों की कोई कमी नहीं है, मगर उस घर में मुझे दिल को तसल्ली और सुकून नहीं है. मेरे पति को नशे की बहुत बुरी आदत है. पूरे दिन भर वह नशे में रहते हैं, ना टाइम से घर पे आते हैं, ना मेरे से अच्छे से बात करते हैं. एक पति का फर्ज क्या होता है ये तो अभी तक उनको पता भी नहीं है. हर वक्त चिड़चिड़ करते रहते हैं. मेरी शादी को तीन महीने हो गए हैं, मगर अभी तक उन्होंने पति होने का फर्ज भी मेरे साथ आजमाया नहीं है. मैं उनके प्यार पाने के लिए तरस जाती हूँ विजय, मगर उनको इन चीजों से कोई फिक्र नहीं है. पूजाने सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकून मला तिच्यावर फार दया येऊ लागली. तेव्हा मी तिला सांगू लागलो, ये एक संसार है पूजा, इसमें सुख दुख सब कुछ झेलना पड़ता है. आदमी को संयम रखना चाहिए. टाइम अपने आप आ जाता है और सब सही करके चला जाता है. आमच्या दोघांच्या गप्पा भरपूर वेळ चालल्या. रात्रही भरपूर झाली होती आणि पूजाला झोपही लागू लागली होती. मी तिला सांगू लागलो, पूजा, अब तुम सो जाओ. अब जो भी करना है ऊपर वाले ने ही करना है और उस पर भरोसा रखो, सब ठीक हो जाएगा. असं सांगून मीही सीटवर डोकं टेकून झोपू लागलो आणि पूजाही तिच्या सीटवर बसून झोपू लागली. अधूनमधून माझे लक्ष पूजाकडे तसाच जात होतं. एवढ्या अंधारातही तिचा चेहरा चंद्रासारखा चमकत होता आणि इतकी सुंदर ती दिसत होती की तिची कल्पना करायला माझ्याकडे शब्दही नव्हते. काही वेळानंतर पूजाला गाढ झोप लागली होती आणि हळूहळू तिची मान आता माझ्या खांद्यावर येऊन पोहोचली होती. तिच्या मानेचा स्पर्श जेव्हा माझ्या खांद्याला झाला तेव्हा लागलीच मी भानावर आलो आणि एक वेळ मी तिच्याकडे पाहिले. तिची मान माझ्या खांद्यावरून बाजूला करायची माझी अजिबात इच्छा होत नव्हती. तिच्या मानेचा स्पर्श मला हवाहवासा वाटू लागला होता, म्हणून मीही हळूहळू माझी मान तिच्या डोक्यावर ठेवली. काही वेळ गाडी पुढे गेल्यानंतर तिने परत आपली मान सावरून स्वतःच्या सीटवर मागे टेकवली. तिच्या लक्षात आली होती की तिची मान माझ्या खांद्यावर आल्यामुळे माझी झोप उघडली असावी, म्हणून तिच्या अगोदरच स्थितीमध्ये येऊन ती झोपली. पण मनुष्य जेव्हा झोपेत असतो तेव्हा बसलेल्या अवस्थेत थोडीही मानेला समजून सांगतो की तू याच ठिकाणी थांब, इकडे तिकडे जाऊ नको, तुझ्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल. गाडीच्या हलक्या आवाजात, रात्रीच्या शांत वातावरणात आम्ही दोघं एकमेकांच्या शेजारी बसलो होतो. बाकीचं सगळं जग जणू त्या क्षणी आमच्यापासून लांब गेलं होतं. खिडकीबाहेर काळोख दाटून आला होता. कधीमधी दूरवरच्या दिव्यांची लुकलुक जाणवत होती, पण गाडीत मात्र अंधार आणि शांतता होती. पूजाचं डोकं हळूहळू माझ्या खांद्यावर येऊन टेकलं. तिच्या केसांचा मऊसर स्पर्श माझ्या गालाला झाला आणि माझ्या श्वासात तिच्या सुवासाचा एक मंद झरा मिसळला. मी डोळे मिटून तो क्षण अनुभवत होतो. थोड्या वेळाने नकळतच पूजेनं माझा हात तिच्या दोन्ही हातात घट्ट धरून घेतला. तिच्या स्पर्शात एक निरागसता होती, पण त्याचबरोबर काहीतरी न सांगता येणारं आकर्षणही होतं. मी माझा हात हलक्या सरकवला तेव्हा तो तिच्या त्या ठिकाणी स्पर्शून गेला. माझं हृदय जोरात धडधडायला लागलं, कारण माझ्यासाठी हा अनुभव अगदी पहिलाच होता. त्या क्षणी मला जाणवलं की शरीराच्या स्पर्शानेही आत्म्याला उबदारपणा मिळू शकतो. पूजा शांत होती. तिच्या श्वासांचा मंद ताल माझ्या खांद्यावर जाणवत होता, पण अधूनमधून ती माझ्या हाताला अधिक घट्ट दाबत होती, जणू तिला या स्पर्शातून काहीतरी वेगळं सुख मिळत होतं. तिच्या बोटांची ती कंपकंपी, तिच्या हाताचा तो मृदू उष्णपणा माझ्या मनात एक गोडसर बेचैनी निर्माण करत होता. मी हळूहळू तिच्या हातावरून माझ्या अंगठ्याने फिरवू लागलो. पूजा थोडीशी हलली, पण हात सोडला नाही, उलट अजून घट्ट पकडलं. त्या क्षणी मला कळलं की तिच्या मनालाही हाच स्पर्श हवाहवासा वाटतोय. आमच्या नजरा भेटल्या नाहीत, पण आमचं मौन जास्त काही बोलत होतं. गाडीत अंधार होता, इतर प्रवासी आपापल्या झोपेत होते आणि आम्ही मात्र त्या निःशब्द रात्रीत एकमेकांच्या स्पर्शातून हळूहळू जवळ येत होतो. माझ्या खांद्यावर विसावलेलं तिचं डोकं, हातात घट्ट धरलेले बोट आणि तिच्या श्वासांचा मंद उष्ण झुळूक माझ्यासाठी त्या प्रवासातला सर्वात रोमॅन्टिक क्षण ठरत होता. मी थोडासा पुढे सरकलो, तिच्या केसांवर अलगद हात फिरवला आणि ती हलक्या हसत डोळे मिटून पुन्हा माझ्या खांद्यावर विसावली. त्या क्षणी आम्हा दोघांनाही जाणवलं, ही फक्त एक बस प्रवासाची रात्र नव्हती, तर आमच्यातलं नातं उगम पावत असलेलं एक नवं सकाळ होतं. गाडीत पूर्ण शांतता होती. खिडकीबाहेर काळोख, थंडगार वारा आणि मधूनच येणाऱ्या पावसाच्या हलक्या सरींनी वातावरण आणखी गहिरे बनवलं होतं. आम्हा दोघांवर पांघरलेली ती एकच शाल जणू आम्हाला एका अदृश्य धाग्याने एकत्र बांधून ठेवत होती. त्या शालीखाली आमची शरीरं अधिकच जवळ आली होती. तिच्या अंगावरून येणारी ऊब माझ्या शिरांमध्ये वाहत होती आणि माझ्या श्वासांच्या तालात तिचे श्वास मिसळून काहीतरी वेगळंच वातावरण तयार होत होतं. मी हळूहळू माझा हात तिच्या गालावर ठेवला. तिचा मौसर गाल माझ्या स्पर्शाने थोडासा थरथरला. माझ्या हाताच्या उबेत तिनं डोळे मिटले आणि जणू पूर्णपणे माझ्यावर विसावली. तिच्या ओठांजवळ मी माझे ओठ नेऊ लागलो आणि आमच्या श्वासांची गरमी एकमेकांना भिडू लागली. त्या क्षणी वेळ थांबलेली भासत होती. मी थोडा थांबलो. कदाचित तिच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायची एक आतली इच्छा होती. पण पुढच्याच क्षणी पूजेनं मला तिच्या दोन्ही हातांनी घट्ट मिठीत ओढलं. तिच्या या अनपेक्षित स्पर्शानं माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिचे ओठ माझ्या ओठांना स्पर्शले आणि जणू आतापर्यंत दडून ठेवलेली सगळी भावनांची नदी एका क्षणात ओसंडून वाहू लागली. तो चुंबनाचा पहिला क्षण इतका कोमल होता की जणू दोन आत्मे एकमेकांमध्ये विलीन होत होते. तिच्या ओठांचा मृदू स्पर्श माझ्या अंतरंगात एक गोडसर लहर निर्माण करत होता. मी तिच्या केसांमध्ये बोट गुंफली, तिच्या मानेवरून हात फिरवला. पूजा थरथरली, पण तिनं मला अजून घट्ट पकडलं. तिच्या मिठीत हरवून मी वेळ, जागा, प्रवास, बाकीचं सगळं विसरलो होतो. आमचं चुंबन हळूहळू खोल, उबदार होत गेलं. तिच्या श्वासातली घाई, माझ्या हृदयाची धडधड आणि त्या शालीखाली आमच्या अंगाची लागलेली ऊब, या सगळ्यामुळे वातावरण आणखीच रोमंटिक झालं. ती माझ्या छातीवर विसावली होती आणि मी तिला हळुवारपणे माझ्या मिठीत गुंडाळून घेतलं. त्या क्षणी असं वाटत होतं जणू हा प्रवास फक्त आमच्यासाठीच थांबला आहे. गाडीतले सगळे आवाज, बाकीचे लोक, बाहेरचं जग सगळं मागे पडलं होतं. उरला होता फक्त मी, पूजा आणि आमच्या दोघांच्या मनातून उगवणारा तो अनोखा, पहिलावहिला, गोडसर रोमंटिक अनुभव. त्या क्षणानंतर आमच्यात शब्दांची काहीच गरज उरली नव्हती. पूजाचे ओठ अजूनही माझ्या ओठांवर टिकलेले होते, पण तिचं हृदय मात्र जोरात धडधडत होतं. तिच्या छातीचा तो उतार चढाव माझ्या छातीला जाणवत होता आणि तिच्या श्वासांचा मंद आवाज माझ्या कानाजवळ घुमत होता. चुंबन संपलं तरी पूजेनं डोळे उघडले नाहीत. ती थोडीशी लाजून माझ्या खांद्यावर आपलं डोकं टेकवत होती. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी गुलाबी छटा उमटली होती, जी अंधारात सुद्धा मला जाणवत होती. तिचे हात अजूनही माझ्या हाताला घट्ट गुंफलेले होते, जणू तिला भीती वाटत होती की मी तिला दूर करेन. मला जाणवलं, पूजा आतून भावनांच्या प्रचंड ओघात सापडली होती. एका बाजूला लाज, भीती, थोडासा अपराधीपणा, पण त्याहून जास्त काहीतरी आकर्षण आणि एक न सांगता येणारं समाधान. तिने कधी कल्पनाही केली नसेल की एका साध्या प्रवासात तिच्या आयुष्यात असा क्षण येईल ज्यात ती कोणाच्या मिठीत स्वतःला इतकी हरवून बसेल. मी हलकेच तिच्या डोक्यावर हात फिरवला. पूजा, मी तिचं नाव अलगद घेतलं. ती अजूनही डोळे मिटूनच हसली. ओठांवर थोडासा थरथरता हास्य उमटलं. तुम्ही बोलू नका, फक्त असंच राहू द्या, ती मंद स्वरात कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता, पण त्या थरथरीतच एक वेगळीच गोडी होती. त्या शालीखाली आमची शरीरं अजून घट्ट जुळली होती. तिचा हात माझ्या छातीवर होता आणि मला जाणवत होतं की तिच्या बोटांतही कंप जाणवत आहे. ती माझ्या उष्णतेत लपून बसली होती, जणू बाहेरच्या जगापासून स्वतःला सुरक्षित ठेवत आहे. थोडा वेळ आम्ही तसंच शांत बसून राहिलो. माझ्या मनात एकच विचार होता, हा क्षण कधीही संपायला नको. आणि पूजाच्या मनातही तसंच काहीतरी चालू होतं.
कारण ती अधूनमधून माझ्या शर्टाला घट्ट पकडत होती, जणू मला सोडून द्यायचं तिला नव्हतंच. हळूहळू तिचे डोळे उघडले. आमच्या नजरा भेटल्या. त्या नजरेत हजारो भावना दडल्या होत्या. लाज, प्रेम, ओढ, विश्वास आणि एक अनोखी कबुली. तिनं माझ्या गालावर हात ठेवला आणि मंद हसत कुजबुजली, मला कधीच वाटलं नव्हतं की तुमच्यासोबत असा क्षण अनुभवायला मिळेल. मी फक्त तिच्याकडे पाहत राहिलो. काहीही उत्तर देता आलं नाही, कारण तिच्या त्या डोळ्यांनी आधीच सगळं सांगितलं होतं. त्या चालत्या बसमधील अंधारात आम्ही तब्बल दहा ते पंधरा मिनिटे एकमेकांच्या ओठांचा रस चाखला आणि जोपर्यंत पुन्हा पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही एकमेकांवर भरभरून प्रेम केले. आम्हा दोघांचे आकर्षण एकमेकांबद्दल भरपूर वाढले होते. सकाळी पाच वाजता आमची बस पुण्याला शिवाजीनगरला येऊन पोहोचली आणि त्याच ठिकाणी मी व पूजा मोबाईल नंबरची देवाणघेवाण केली. तेव्हा पूजा म्हणाली, जब भी मुझे फुर्सत मिलेगी विजय, मैं तुम्हें फोन करूंगी, तब तुम मुझे मिलने आ जाना. त्यावर मी पूजाला म्हणालो, अगर तुम्हें बाहर निकलना मुश्किल होता है तो तुम मेरे घर पे आ जाना, मेरे फ्लैट में मैं अकेला ही रहता हूं. त्यावर पूजा ठीक आहे म्हणाली आणि ती खाली उतरली. तिला नेण्यासाठी तिचा नवरा गाडी घेऊन आला होता. तिच्या नवऱ्यासमोर मी पूजाला काहीच बोललो नाही आणि ती गाडीत बसून मागे न बघता निघून गेली आणि त्यानंतर मीही ऑटो पकडून माझ्या रूमवर येऊन पोहोचलो. पूर्ण रात्रभर झालेला प्रकार हा माझ्या डोळ्यासमोरच फिरत होता. कशातच माझं चित्त लागत नव्हतं. फक्त पूजाच्या त्या ठिकाणी झालेला स्पर्श आणि तिचा चेहरा वारंवार समोर फिरत होता. दोन तीन दिवस आम्हा दोघांचे असेच निघाले, तरी पूजाचा मला फोन आला नव्हता. मी तिच्याच फोनची वारंवार वाट पाहत होतो आणि दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक माझ्या मोबाईलवर पूजाचा फोन आला. तेव्हा ती मला म्हणाली, विजय, दो दिन तुम्हारे बिना कैसे निकले मैं कुछ कह नहीं सकती. तुम्हारे साथ बिताए हुए वह बस की यादें हर वक्त मेरे नजरों के सामने से गुजरती है. मेरा किसी काम में मन नहीं लगता. हर वक्त तुम्हारा चेहरा सामने ही आता रहता है. तेव्हा मी पूजाला म्हणालो, पूजा, मेरी भी हालत ऐसी ही है. मुझे किसी भी तरह तुमसे मिलना है. तुम कब फ्री होंगे विजय? मैं कल सुबह तुम्हें अकरा बजे मिलने आऊंगी, क्योंकि मेरे हस्बैंड दो दिन के लिए मुंबई जा रहे हैं. उसके बाद हम मिलने का प्लानिंग करेंगे.
एवढं म्हणून पूजाने फोन कट केला. मला फक्त दुसऱ्या दिवसाची आतुरता राहिली होती. दिवसभर फोनकडे पाहून तिच्याच फोनची वाट मी पाहू लागलो होतो, कारण माझ्या आयुष्यात एवढी सुंदर मुलगी येऊन तिच्याशी मी फक्त झोपेतच ओळख करू शकलो. अक्षरशः तिला समोरून मनभरून पाहण्याची अजूनही माझी इच्छा होती. असे अनेक विचार करत करत रात्र केव्हा झाली आणि केव्हा मला झोप लागली ते मला कळाले नाही. सकाळी नऊ वाजता परत पूजाचा फोन माझ्या मोबाईलवर आला आणि ती मला म्हणू लागली, "विजय, मैं दस बजे तक डेक्कन बस स्टैंड पर पहुंच जाऊंगी. तुम वहां आके मुझे पिकअप कर लेना." एवढं म्हणून तिने फोन कट केला आणि मी फटाफट तयार होऊन तिची येण्याची वाट पाहू लागलो. मी अर्ध्या तासातच तयार होऊन डेक्कन बस स्टँडवर जाऊन पोहोचलो आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीवर लक्ष ठेवू लागलो. दहा वाजून पंधरा मिनिटांनी परत पूजाचा फोन माझ्या मोबाईलवर आला आणि डेक्कन बस स्टँडसमोर असलेल्या डॉमिनोजवळ ती उभी असल्याची माहिती तिने दिली. मी शून्य मिनिटाच्या आत धावतच पूजा जवळ येऊन पोहोचलो. तिच्या डोळ्यात एक वेगळीच ऊर्जा व आनंद मला दिसला. मला पाहिल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य तयार झाले. त्यानंतर आम्ही दोघे माझ्या रूमवर आलो. त्यानंतर मी पूजाला सोफ्यावर बसवले आणि तिच्यासाठी एक ग्लास पाणी आणले आणि त्यानंतर तिला विचारले, "पूजा, तुम ब्रेकफास्ट करोगी?" तेव्हा पूजा मला म्हणाली, "नाही विजय, मी ब्रेकफास्ट करूनच आले आहे." मग माझीही ब्रेकफास्ट करण्याची इच्छा गेली होती. मला फक्त पूजासोबत वेळ घालवायचा होता आणि त्यासाठी पूजा माझ्यासोबत आली होती. मी सर्व गोष्टी बाजूला ठेवून पूजाच्या शेजारी जाऊन बसलो आणि तिला विचारू लागलो, "अभी सब ठीक है ना पूजा? पहले से कोई दिक्कत तो नहीं है ना तुम्हारे हस्बैंड की?" त्यावर पूजा मला म्हणाली, "उनकी दिक्कतें तो खत्म नहीं होगी विजय, वो जैसे है वैसे ही रहेंगे, मगर मुझे तुमसे काफी उम्मीदें है. मुझे जो चीजें चाहिए, जो मुझे नहीं वो दे सकते है, वो प्यार मैं तुमसे पाना चाहती हूँ." असं म्हणून पूजाने लागलीच माझे दोन्ही हात तिच्या हातात पकडले आणि एकटक नजरेने माझ्याकडे ती पाहू लागली. मी तिच्याकडे एकटक नजरेनेही पाहू लागलो होतो. तिची सुंदरता मला तिच्याकडे आकर्षित करत होती. हळूहळू मी माझे ओठ तिच्या ओठांपर्यंत नेले. आता फक्त आमच्या श्वासातून निघणाऱ्या गरम हवांचा स्पर्श आम्हा दोघांना होऊ लागला होता. त्यामुळे आम्हा दोघांच्या अंतर्मनात एक वेगळीच तरंग निर्माण होऊ लागली होती. पूजाने वेळ वाया न जाऊ देता फटक्यात आपले ओठ माझ्या ओठांवर टिकवले आणि परत आम्ही दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला आणि एकमेकांच्या मिठीत आम्ही एवढे घट्ट सामावून गेलो की आम्हाला कोणत्याच गोष्टीचे भान राहिले नव्हते. हळूहळू आम्ही एकमेकांचे कपडे बाजूला ठेवून एकमेकांवर भरभरून प्रेम करू लागलो होतो. ज्या प्रेमाचे सुख पूजाला लग्नानंतर मिळाले नव्हते, ती इच्छा, ते सुख मी तिचं पूर्ण केले होते. त्यामुळे पूजाला मला सोडायची अजिबात इच्छा होत नव्हती. जोपर्यंत आम्ही दोघं पुण्याला होतो तोपर्यंत महिन्यातून दोन तीन वेळा आम्ही माझ्या फ्लॅटवर भेटायचो आणि भरभरून प्रेम करायचो. अशा प्रकारे बसमधून सुरू झालेले आमचे प्रेम हे आता रिअल लव्हमध्ये कन्व्हर्ट झालं होतं. एका वर्षाच्या आत पूजाने तिच्या नव्याला घटस्फोट दिला. त्यानंतर मी पूजाशी लग्न केलं. आता आम्ही दोघं नवरा बायको म्हणून अगदी आनंदात जीवन जगत आहोत. अशा प्रकारे पूजा माझ्या नशिबात आणि आयुष्यात आली होती. बसमधील झालेल्या आमच्या प्रेमाची सुरुवात आता नवरा बायकोच्या प्रेमात त्याचे रूपांतर झालं होतं. आणि मियांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.